प्रश्न आहे, जेलेबीचा शोध कोणत्या देशात लागला? ए भारत, बी इराण, सी रूस, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे बी इराण. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सोन्याचे हॉटेल आहे? ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी व्हिएतनाम. बरोबर उत्तर आहे डी व्हिएतनाम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाचे लाकूड कधीच पेटत नाही? ए आंबा, बी पेरू, सी केळी, डी अंगूर. बरोबर उत्तर आहे सी केळी. पुढचा प्रश्न आहे, काकडी खाल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी लिव्हर, सी लठ्ठपणा, डी कर्करोग. बरोबर उत्तर आहे सी लठ्ठपणा.